नमस्कार, shivpaithani_saree या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. शिवपैठणी साडी आज माझ्या मैत्रिणींसाठी एक नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे, ते म्हणजे अवंतिका पैठणी. ही पैठणी आपल्याकडे नऊ कलर्समध्ये अवेलेबल आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये असलेले हे कलेक्शन मला वाटतं माझ्या प्रत्येक मैत्रिणीकडे असायला पाहिजे, कारण ही साडी खूप सॉफ्ट आहे आणि त्याचा लुक ही खूप छान येतो. आपण आता ह्या ओपनिंग व्हिडिओमध्ये बघतच असाल साडीचं जे टेक्स्चर आहे ते किती सॉफ्ट दिसत आहे आणि कलर्सही खूप छान छान अवेलेबल आहेत. तर मग ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आजच मेसेज करा आणि आपल्या आवडीची साडी आजच ऑर्डर करा. आणि दररोज नवनवीन अपडेट्स पाहायचे असतील तर आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करत राहा. Thank you.